आमदार अपात्रता प्रकरणाचा काल निकाल लागल्यानंतर आज ठाकरे गटाने आक्षेप घेत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर टीका केली. कल्याण डोंबिवलीत देखील या निर्णयाचा ठाकरे गटाकडून निषेध नोंदवण्यात आलाय. हे सर्व सुरू असताना कल्याणमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्याने कल्याण वालधुनी परिसरात निर्णयाच्या समर्थनार्थ बॅनर लावलाय. या बॅनरवर राहुल नार्वेकर यांनी संविधान आणि लोकतंत्राचं रक्षण करणारा ऐतिहासिक निर्णय दिलाय. सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं असं मजकूर लिहिण्यात आला असून ठाकरे गटाला डिवचण्यात आल्याचं बोललं जात आहे.
दो हज़ार उन्नीस में जिस प्रकार से भारतीय जनता पार्टी और शिवसेना की युति ने मिलकर ये चुनाव में गए थे, लेकिन अपनी महत्वाकांक्षा की पूर्ति के लिए उद्धव जी ठाकरे साहब ने देवेंद्र फडणवीस साहब और भारतीय जनता पार्टी के पीठ में खंजीर खुपसते हुए एक अनैतिक संगठन तैयार किया था राष्ट्रवादी कांग्रेस और कांग्रेस के साथ, तो उसे तो जाना ही था। और माननीय एकनाथ जी शिंदे साहब ने एक उठाव करते हुए उसके बाद में भारतीय जनता पार्टी के साथ में सरकार तैयार की। लेकिन उद्धव ठाकरे ग्रुप के द्वारा ये कहा जा रहा था बार बार एक सहानुभूति प्राप्त करने के लिए कि उनके साथ कुछ गलत हुआ है, लेकिन कल जिस प्रकार से राहुल नार्वेकर जी ने, विधानसभा अध्यक्ष जी ने जिस प्रकार से निर्णय दिया है, वो एक संवैधानिक निर्णय है और लोकतंत्र की मर्यादा का पालन करने वाला निर्णय है और भारतीय जनता पार्टी और शिवसेना इसका पूरा सम्मान करती है और इसका welcome करती है।
तर मी त्या निर्णयाचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व कार्यकर्ते जाहीर निषेध व्यक्त करतो. घटनात्मक पदावर बसलेल्या व्यक्तीनं घटनाबाह्य निर्णय देणं हे मुळात चुकीचं आहे आणि घटनेची पायमल्ली करण्याचं काम हे नार्वेकरांनी केलेलं आहे असा स्पष्ट आरोप आमच्या सर्व सामान्य जनतेचा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जनता याचा नक्कीच मतदानातून बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि एका एका मागोमाग एक असे भाजप हे घटनेचे पायमल्ली करण्याचे निर्णय सातत्यानं घेत आहे आणि त्याचा आम्ही पूर्ण सर्व सर्वजण सर्व थरातून जाहीर निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये हे घटनाबाह्य सरकार उलथून टाकण्याचं काम ही सर्वसामान्य जनता करेल असा विश्वास या ठिकाणी मला वाटतो.